नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही शेत जमीन खरेदी करत असाल तर थांबा, कारण की इन्कम टॅक्स लागू होऊ शकतो व नेमका कशा पद्धतीने लागू होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत समजणार आहोत. शेत जमीन खरेदी करत असाल तर थांबा, लागू शकतो इन्कम टॅक्स, नियम काय सांगतो हे बद्दल तुम्ही संपूर्ण माहिती बघा. तर शेत जमिनाचे दोन प्रकार असतात. खरं म्हणजे शेत जमीन दोन प्रकारची असतात. शेत जमिनीला शेत जमीन असेही म्हणतात. पहिला वर्ग ग्रामीण म्हणजेच ग्रामीण भागातील शेती जमीन आणि दुसरा वर्ग शहरी म्हणजे शहर भागातील शेती जमीन असा आहे. असे अनेक शेती क्षेत्र आहेत जे शहरांमध्ये आहेत, परंतु तेथेही शेती आहे आणि लोक शेती करतात, परंतु त्यांना लागवडी योग्य जमीन म्हणजे शेतीयोग्य जमीन मानली जात नाहीत. तसंच आयकर कायदा काय आहे याबद्दल आता आपण समजून घेऊयात. तर आयकर कायद्याअंतर्गत शेतीयोग्य जमीन म्हणून गणल्या जाणाऱ्या जमिनींना श्रेणी आयकर कायद्यात कलम 214 अंतर्गत स्पष्ट करण्यात आले आहे. जर तुमची शेतीची जमीन नगरपालिका, अधिसूचित क्षेत्र समिती, नगर क्षेत्र समिती किंवा छावणी मंडळाच्या हद्दीतील असेल आणि तिच्या लोकसंख्या 10,000 किंवा त्याहून अधिक असेल तर आयकर कायद्यानुसार ही जमीन शेतीची जमीन नाही तर नगरपालिकेची किंवा कंटोन्मेंट बोर्डाच्या लोकसंख्या 10,000पेक्षा जास्त परंतु 1 लाखांपर्यंत असेल तर त्याचे 2 किलोमीटर त्रिज्येतील जमीन शेतीयोग्य जमीन आहे. तर मित्रांनो, या जमिनीवर कर आकारला जात नाही. जर तुमची शेती जमीन वर नमूद केलेल्या श्रेणीत येत नसेल तर ती आयकर कायद्याच्या हद्दीत शेती जमीन मानली जाईल. आयकर कायद्याअंतर्गत शेती जमीन भांडवली मालमत्ता मानली जात नाही. अशा परिस्थितीत त्यांना विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर कोणताही भांडवली नफा कर आकारला जात नाही. तरी दुसरीकडे जर तुमची शेती जमीन नमूद केलेल्या श्रेणीमध्ये येत असेल तर ती भांडवली मालमत्ता मानली जाईल. तसेच जर जमीन शहरी शेती जमीन 24 महिने ठेवल्यानंतर विकली गेली तर नफा दीर्घकालीन भांडवल नफा म्हणून गणला जाईल. यावर इन्कम टॅक्स बेनिफिट्स 20% कर आकारला जाईल. 24 महिन्याच्या आत विकली गेल्यावर नफा अल्पकालीन भांडवली नफावर आकारला जाईल. तुमच्या कर स्लॅबनुसार भांडवली नफ्याच्या रकमेवर कर आकारला जाईल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी तुम्ही आमचं हे जे चॅनल आहे यावर सबस्क्राईब करून ठेवू शकता. India news update.